जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीच्या श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बस स्थानक तसेच वडगाव आणि हातकणंगले येथे राज्य परिवहन महामंडळाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तिन्ही बस स्थानकात स्वच्छता आणि रांगोळी काढून तसेच केळीच्या पानाफुलांनी सुशोभीकरण करून प्रवाशाचे स्वागत करण्यात आलं. सकाळी आगारातील अधिकारी, पर्यवेक्षक, प्रवासी नागरिक, स्त्री पुरुष यांच्या उपस्थितीत लाल परीचं पूजन करण्यात आलं. तर सर्वांना साखर पेढे देऊन वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी मनोगत व्यक्त केला. महामंडळाच्या प्रगतीमध्ये प्रवासी वर्गाचं योगदान मोठं आहे. त्यांना चांगली सेवा देण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, असं त्यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्रीमती शिल्पा थोरात तसेच पर्यवेक्षक, चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि नागरिक हजर होते. रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.